सहभाग पूर्णपणे आहे. I M A डॉक्टर्सही जवळपास शंभरच्या संख्येने यामध्ये सहभाग नोंदवतात. या वेळचं आमचं ब्रीदवाक्य आहे की मेक the women powerful, म्हणजे स्त्री शक्तीचा विजय असो, हे आमचं या वर्षीचं ब्रीदवाक्य आहे आणि त्याला अनुसरून आपण या स्पर्धेमध्ये तेच कोट ठेवलेले आहे. आणि या स्पर्धेसाठी आपल्याला आपले सर्व नेते यांचा सुद्धा सहभाग भेटलेला आहे. आपले संजयजी बनसोडे, मंत्री महाराष्ट्र शासन क्रीडा विभाग, यांनी त्या स्पर्धेमध्ये सुद्धा त्या स्पर्धेला येण्याचं मान्य केलेलं आहे. अमितजी देशमुख, माननीय आमदार अमितजी देशमुख, माननीय धीरजजी देशमुख, आपले संभाजी डॉक्टर आपले माननीय आमदार संभाजी पाटील, माजी मंत्री निलंगेकर यांनी सुद्धा येण्याचं कबूल केलेलं आहे. आणि रमेशप्पा कराड, माननीय आमदार रमेशप्पा कराड यांनी सुद्धा या ठिकाणी येण्याचं कबूल केलेलं आहे. आपण सर्व जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी आणि जिल्हाधिकारी मॅडम मॅडम ठाकूर घुगे मॅडम यांनी सुद्धा स्पर्धेत सहभाग घेतलेला आहे आणि त्या पाच किलोमीटर रन करणार आहेत. त्यांच्या सहकार्यालाही त्यांनी त्यांच्याबरोबर रन करायसाठी प्रवृत्त केले पूर्ण ऑफिसला. आणि आपले गोयल साहेब, सी ओ पालिका मनोहरे साहेब यांनी सुद्धा त्याच्यामध्ये आपला सहभाग नोंदवलेला आहे आणि त्यांचंही आम्हाला पूर्ण सहकार्य आहे. स्वच्छता विभागामार्फत त्या भागात स्वच्छता मॅरेथॉन संयोजकातर्फे सुद्धा सोय ठेवलेली आहे आणि त्याला पाठबळ नगरपालिकेने सुद्धा दिलेलं आहे. असे हे सर्व विस्तृत स्वरूप घेऊन आपण ही स्पर्धा करतोय. याच्यामध्ये टेक्निकॅलिटी सांभाळण्यासाठी आमचे Brijmohan Jhawar, Aarti Jhawar, doctor Handargule, doctor Ashtekar, doctor Chand Patel, doctor Ajay Jadhav यांचाही पूर्ण वेळ त्यांनी यामध्ये स्वतःला झोकून ठेवलेला आहे. त्यामुळे ही स्पर्धा टेक्निकली पूर्णपणे व्यवस्थित होणार आहे. त्याच्यामध्ये स्टार्टिंग पॉईंट बीप नावाचा प्रकार असतो, जिथे रन सुरू होते तिथनं परत येईपर्यंत त्यांचे टायमिंग नोट डाऊन ॲटोमॅटिक होतात आणि ते त्यांना मिळतात. ते जशी एखादी इंटरनॅशनल स्पर्धा होते त्यामध्ये ज्या स्वरूपाचं पूर्ण टाईम स्लॉट स्पर्धक आहेत त्यांना आपण जे टी शर्ट देणार आहोत त्याचं आपण इथे विमोचन करतोय. तर ते मी आपल्या सर्वांना त्यामध्ये इथे उपस्थिती आपण नोंदवली त्याबद्दल आपल्यासमोर हे विमोचन करू.